विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठामध्ये यमक जुळवणारे शब्द याविषयी माहिती घेणार आहोत. त्याला इंग्रजीमध्ये रायमिंग वर्ड्स असे म्हणतात. रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक जुळणारे शब्द. मराठीमध्ये यमक हा अलंकार आहे आणि त्या अलंकाराशी संबंधित असणाऱ्या शब्दांना यमक जुळवणारे शब्द असे म्हणतात. कशाला म्हणायचं यमक जुळवणारे शब्द? ज्या शब्दांमध्ये त्याचे शेवटचे ध्वनी समान असतात अशा शब्दांना यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. When we going to pronunciate the word, the same sound pronunciating word is called rhyming words. म्हणजे ज्यावेळी आपण शब्द उच्चारतो आणि शब्द उच्चारत असताना जर त्या शब्दांमधला शेवटचा ध्वनी समान आला तर त्या शब्दांना यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. इंग्रजी वाचनामध्ये एखादा शब्द उच्चारल्यास जर त्या उच्चाराचा शेवटचा ध्वनी समान असेल तर त्या शब्दांना यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ फॅन, मॅन, टॅन, बॅन या सर्व शब्दांचा जर आपण विचार केला तर त्या प्रत्येक शब्दाच्या शेवटी एन हे मुळाक्षर आहे, अल्फाबेट्स आहे आणि त्याचा उच्चार न असा होतो. म्हणजेच फॅन, मॅन, टॅन आणि बॅन या प्रत्येक शब्दाचा शेवटचा उच्चार समान होत असल्याने, त्या उच्चारामध्ये साम्य असल्याने, त्या उच्चाराच्या ध्वनीमध्ये साधर्म्य असल्याने, समानता असल्याने त्या शब्दाला आपण यमक जुळणारे शब्द अर्थात रायमिंग वर्ड्स असे म्हणतो. बॅट, कॅट, मॅट, रॅट ह्या शब्दांमध्ये देखील शेवटी टी हे अक्षर आले आहे आणि त्याचा जो ध्वनी आहे उच्चाराचा शेवटचा, तो उच्चाराचा ध्वनी ट असा होतो, म्हणून ते देखील रायमिंग वर्ड्स आहेत, यमक जुळणारे शब्द आहेत. अशा पद्धतीनं ज्या शब्दांचा शेवटचा उच्चारचा ध्वनी समान येतो त्या शब्दाला आपण काय म्हणतो? रायमिंग वर्ड्स असे म्हणतो. उदाहरणार्थ अँड, बँड, हँड हे रायमिंग वर्ड्स आहेत. बुक, हुक, टुक हे देखील रायमिंग वर्ड्स आहेत, कारण त्यांचा उच्चाराचा शेवटचा ध्वनी समान आहे. पुढं जर आपण पाहायला गेलो तर pin, tin, win, boy, joy, toy, car, far, jar, old, cold आणि टोल्ड. म्हणजेच ह्या शब्दांचा ज्यावेळी आपण उच्चार करतो त्यावेळी त्या शब्दांचा उच्चार करत असताना आपल्या असं लक्षात येईल की त्या शब्दांच्या शेवटचं अक्षर हे समान आहे आणि अक्षरापेक्षा रायमिंग वर्ड्समध्ये उच्चाराच्या ध्वनीला जास्त महत्त्व दिलं जातं. म्हणजेच ज्या शब्दांच्या शेवटच्या उच्चाराचा ध्वनी समान असतो त्या शब्दांना इंग्रजीमध्ये रायमिंग वर्ड्स असे म्हणतात आणि मराठीमध्ये यमक जुळणारे शब्द असे म्हणतात.